आपण त्याचे एक कौतुकाची थाप आणि त्या मुलांना प्रोत्साहन देतो. पालकांनी आपल्या मुलांना एक प्रशस्तीपत्रक भेटल्यानंतर त्यांचं कौतुक करून त्यांना सन्मान करून जर त्यांना अजून प्रोत्साहित केलं तर भविष्यामध्ये ते विविध गुणदर्शन घडवतील आणि ज्या ज्या मुलांचं आपण नाव घेऊ त्या मुलांनी येऊन या ठिकाणी त्यांचं प्रमाणपत्र घेऊन जावं. संस्कार शिवाजी पवार, मी यांना विनंती करतो की आपण यांचा सत्कार करावा. बाळा फोटो होसुरकर सर, आपण इकडे या. या लहान मुलांचा या ठिकाणी प्रशस्तीपत्र द्या. आपण थांबा, थांबा इथं तुम्ही. वडजे वडजे थांबा. यानंतर अविनाश गोपीनाथ क्षीरसागर, सौभाग्यवती अनुराधा वीरेश शिंदे, सौभाग्यवती अनुराधा मोनिका घेतलं ना? सीमा, सौभाग्यवती सीमा वाडेकर, चौरोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे. निशा आशुतोष मिलिंद कांबळे आहे का? आशुतोष मिलिंद कांबळे. सृष्टी बाळासाहेब पोतदार, सृष्टी बाळासाहेब पोतदार. फुरसुंगी पुणे येथे शिकत आहे आणि एक उत्तम प्रकारे पथनाट्य, जे दोन्ही पथनाट्य त्यांनी या ठिकाणी सादर केले आहेत, एक डेंग्यू स्वच्छता अभियान असेल, माती अडवा पाणी जिरवा, हे चांगल्या प्रकारचे पथनाट्य ज्यांनी सादर केलं त्यातला अभिनय कलाकार जो केला तो अभिनेता रोहन रामकिसन गव्हाणे यांचे या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करावे. निखिल नारायण वडजे अभिनय करतो त्यासाठी त्याला प्रशस्तीपत्रक देत आहोत. प्रवीण बडगुजर, वेदांत प्रवीण बडगुजर आहे का? आयुष्यमान अविनाश पटवर्धन, धम्मदीप एकनाथ जगताप थेऊर, हाही मुलगा तबला आणि ढोलकी यामध्ये उत्कृष्ट असा वादक आहे. थोड्या वेळापूर्वी त्यांनी स्टेजवरती चांगल्या प्रकारची ढोलकी वाजवली, त्यासाठी त्यांनाही प्रशस्तीपत्रक देत आहोत. मी एकनाथजी जगताप यांना विनंती करतो की आपण यावं.
निलिमा बाबासाहेब कांबळे, निलिमा बाबासाहेब राज मेमाणे, आर्यन शुक्रराज मेमाणे. आर्यन मेमाणे आहे का? घे ना तू. दादासाहेब पांडुरंग अंधारे आहे का? दादासाहेब पांडुरंग अंधारे. श्वेता अशोक बन्ने, आर्यन अमोल जाधव, आर्यन अमोल जाधव, आर्या लक्ष्मण मिसाळ, प्रवण संदीप कुचेकर, मुक्ता तानाजी सरवडे, प्रतीक तानाजी सरवडे, विजय दादासाहेब गाडे. या ठिकाणी विजय दादासाहेब गाडे, दत्तवाडी उरुळी कांचन हा एक चांगल्या प्रकारे गायन करतो, त्यासाठी त्याला हे प्रशस्तीपत्रक देत आहोत. तन्वी केरबा बाबर, ओम अरविंद पवार, जिने डान्स पथनाट्य हे सादर केलेलं होतं, ती साधना मुलींचे ज्युनियर कॉलेज या ठिकाणची विद्यार्थिनी आहे आणि उत्तमरित्या तिने डान्स पथनाट्य सादर केलेलं आहे, त्यासाठी तिला हे प्रशस्तीपत्रक द्यावं. वैष्णवी मुदकामट हिने एक दोन डान्स परफॉर्मन्स उत्तम प्रकारे केलेला आहे आणि पथनाट्य स्वच्छता अभियान याच्यामध्ये तिने 1 ते केलेलं आहे, त्यासाठी तिला हे वडजे त्या ताना काय असतं सापडलं का बन्यांचं? हां.
Hello hello.